गेल्या वर्षी अनेक जिल्ह्यांनी तापमानात उच्चांक गाठला होता. अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर हे जिल्हे तापमानात जागतिक क्रमवारीत अव्वल राहिले. यंदाही मार्च महिना अखेर उन्हाची दाहकता वाढली आहे. गेल्या 5 दिवसात अकोला, नागपूर, amravati या जिल्ह्यातील तापमानात 2 ते 4 अंशाने वाढ झाली आहे. अद्याप एप्रिल मे महिना बाकीच आहे. वाहनचालक डोक्याला दुपट्टा बांधून बाहेर पडताना दिसत आहेत. चहाचा विसर पडून दुपारच्या वेळी नागरिक उसाचा रस, ताक पिण्यास गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. दुपट्टा, रुमाल बांधून उन्हापासून नागरिकांनी आपला बचाव करावा, बाहेर पडताना भरपूर पाणी प्यावं, काळजी घ्यावी असं आवाहन सिटी न्यूज करत आहे.
गेल्या वर्षी उन्हाळ्यात अनेक जिल्हे जागतिक क्रमवारी अव्वल राहिले. तापमानात उच्चांक गाठल्याने अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर ही शहरे जागतिक क्रमवारीत अव्वल राहिली. यावर्षी सुद्धा मार्च महिन्याच्या अखेर उन्हाची दाहकता वाढली. गेल्या 5 दिवसात अनेक जिल्ह्यात 2 ते 4 अंशाने तापमानात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यात 41.4 पर्यंत पारा चढला, तर नागपूर 40 आणि amravati जिल्ह्यात सुद्धा 27 मार्चला दुपारी 40च्या जवळपास पारा चढला. येणाऱ्या एप्रिल आणि मे महिन्यात रेकॉर्ड ब्रेक उष्णता वाढणार असल्याचं भाकीत केलं जात आहे. amravati जिल्ह्यात दुपारच्या वेळी वाहनांची संख्या ओसरल्याचे दिसून येत आहे, तर अनेक वाहन चालक डोक्याला दुपट्टा बांधून बाहेर पडताना दृश्य आमच्या सिटी कॅमेऱ्यात कैद झाले आहे.
हल्लीच्या या 2-4 दिवसामध्ये उन्हीचं प्रमाण वाढत जात आहे. त्यामुळे प्रत्येकाने या उन्हीपासून सावधानीसाठी एक पांढरा दुपट्टा किंवा पांढरा एक रुमाल स्वतःचं संरक्षण म्हणून घरून निघत्या वेळेस करावं असं मी समस्त नागरिकांना विनंती करतो.
गेल्या 5-6 दिवसापासून उन्हाचा कडाका वाढलेला आहे, तरी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण उन्हापासून स्वतःचं संरक्षण करावं आणि शक्यतोवर उन्हात बाहेर निघू नये अशी विनंती करतो.
सर्व शेतकऱ्यांना, सर्व कामगारांना, सर्व गावातील आणि शहरातील लोकांना ही नम्र विनंती की उन्हाचा पारा इतका वाढलेला आहे की याच्यामुळे बऱ्याच नुकसान शरीराला आणि स्किनला होत आहे. यावेळेस स्किनचे रोग होतात. त्याच्यामुळं प्रत्येकाने शरीरात उष्णता कमी होण्यासाठी पाणी प्यावं, निंबू सरबत प्यावं, त्यामुळं डोक्याला बांधावं, गॉगल वापरावे आणि लहान मुलांची तर खास करून त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे का, कारण की त्यांच्या शरीरातलं जे पाणी असते ते फार कमी होऊन जातं. त्याच्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व लोकांना विनंती की त्यांनी आपली काळजी स्वतःच घ्यावी. आपली जबाबदारी आहे ती करून सर्वांनी आरोग्याच्याकडे लक्ष द्यावं, एवढीच माझी विनंती. जय हिंद.
चहाचा विसर पडून दुपारच्या वेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उसाचा रस, ताक पिण्यास नागरिक गर्दी करीत असताना दिसून आले. वाढत्या उन्हात नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन सिटी न्यूज करत आहे, तसंच अनेक नागरिकांनी केले आहे.
एप्रिल महिन्याला आता 3 दिवस शिल्लक असताना तापमानात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. amravati जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात आता उष्णतेचा पारा वाढतोय. amravati जिल्ह्यामध्ये 40च्या वर तापमानात वाढ झाल्याचे दिसून येत आहेत. आपण बघू शकता तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने अनेक नागरिक तोंडाला दुपट्टा, डोळ्याला चष्मा आणि डोक्याला टोपी लावून बाहेर पडत आहेत. एकीकडे थोडं गारवा निर्माण होण्याकरिता निंबू सरबतसह उसाचा रस घेण्यासुद्धा अनेक नागरिक व्यस्त आहेत. मात्र कडक उन्हाळ्यात या उन्हामध्ये बाहेर निघताना अनेक नागरिक काळजी घेत सुद्धा दिसून येत आहेत. याच उन्हामध्ये उष्माघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दर्शकांनो, दुपारच्या वेळी आपले कामे करू नयेत आणि बाहेर जर अतिशय महत्त्वाच्या कामाला निघत असाल तर खरोखरच आपण सुद्धा आपल्या शरीराची काळजी घ्या. आणि याच दरम्यान आता एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात कडक उन्हाळा तापण्यास वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, city news, amravati.